बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानमध्ये शरद पवारांची पार्थ-जय पवारांसोबत बैठक, अजितदादांची महत्त्वाच्या संस्थांमधील पदं कोणाला मिळणार? ajitpawar यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आता अजितदादांकडे असणाऱ्या महत्त्वाच्या संस्थांमधील पदांचीही पवार कुटुंबात वाटणी केली जाणार आहे. ajitpawar हे अनेक सहकारी संस्था आणि साखर कारखान्यांवर संचालक किंवा अध्यक्षपदावर होते. या पदांबाबत आता पवार कुटुंबियांकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. बारामती येथील विद्या प्रतिष्ठानमध्ये बुधवारी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या ठिकाणी शरद पवार आणि पार्थ पवार, जय पवार हे उपस्थित होते. त्यावेळी ajitpawar अध्यक्ष आणि संचालक असलेल्या संस्थांमध्ये त्यांच्या जागेवर पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लागणार असल्याचं निश्चित झालंय. ajitpawar हे माळेगाव साखर कारखाना चेअरमॅन, विद्या प्रतिष्ठानचे प्रमुख विश्वस्त, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्षपद, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सदस्य, रयत शिक्षण संस्था संचालक, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ अध्यक्ष अशा विविध पदांवर कार्यरत होते. या पदांवर आता पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लागणार आहे. काही महत्त्वाची पदं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे जाणार असल्याची सूत्रांची माहिती, तर जय पवार आणि पार्थ पवार यांच्याकडे कोणती पदे जाणार याकडेही राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. शरद पवार, पार्थ पवार, जय पवार विद्या प्रतिष्ठान विश्वस्त मंडळांची ही बैठक काही वेळापूर्वी संपली आहे. त्यानंतर शरद पवार, पार्थ पवार, विजया पाटील आणि जय पवार यांची बैठक सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. या बैठकीत काय निर्णय होणार याकडे आता सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. या निमित्ताने शरद पवार, ajitpawar यांच्या कुटुंबियांमध्ये भविष्यातील राजकीय समीकरणांची चर्चा होऊ शकते. पवार कुटुंबीय आपापसात ही पदं कशाप्रकारे वाटून घेणार हे बघावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Baramati.